नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे ब्रिटिश इंडिया काळातील व्हॉइसरॉय आणि गव्हर्नर. चला तर मग सुरू करूया. भारतातील पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग. भारतातील शेवटचा गव्हर्नर गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे श्री राजगोपालाचारी. भारतातील पहिला व्हॉइसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी व्हॉइसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. भारताच्या फाळणीच्या घोषणा कोणी केली? Lord Mountbatten. भारतात रेल्वे सुरू करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड डलहौजी. स्थायी महसूल व्यवस्था कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारत ब्रिटिश क्राऊनच्या अधीन आला तेव्हा व्हॉइसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. सतीप्रथा बंद करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिक. इंग्रजी शिक्षणाचा प्रचार करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड मेकॅले. भारतात टपाल सेवा सुरू करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड डलहौजी. पुरुष वारस नसलेल्या संस्थानांना ब्रिटिश साम्राज्यात विलीन करण्यासाठी लॉर्ड डलहौजीने कोणती नीती लागू केली होती? उत्तर आहे व्यापगत सिद्धांत, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्सेस. भारतात रेल्वे सुरू झाल्याचा वर्ष कोणता? उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. भारतात I C S Indian Civil Services सुरू करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. भारतामध्ये आधुनिक शिक्षणाची पायाभरणी करणारा कोणता शैक्षणिक सुधारणा लॉर्ड डलहौजीच्या कार्यकाळात लागू करण्यात आला? उत्तर आहे चार्ल्स वूड डिस्पॅच, चार्ल्स वूडचा जाहीरनामा. बंगाल फाळणी कोणी केली? उत्तर आहे लॉर्ड कर्झन. भारतात सायमन कमिशन कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात आले? उत्तर आहे लॉर्ड इरविन. गांधीजींच्या दांडी मार्चच्या वेळी व्हॉइसरॉय कोण होता? Lord Irwin. भारतात क्विट इंडिया मुवमेंट सुरू असताना व्हॉइसरॉय कोण होता? लॉर्ड लिनलिथगो. भारतात क्रिप्स मिशन कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात आले? उत्तर आहे लॉर्ड लिनलिथगो. भारतात कॅबिनेट मिशन कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात आले? उत्तर आहे लॉर्ड वेवेल. भारतात राऊंड टेबल कॉन्फरन्स कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात झाली? उत्तर आहे लॉर्ड इरविन. भारतात इंडियन काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊ कोणाच्या काळात आले? उत्तर आहे लॉर्ड मिंटो. भारतात गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस कोणाच्या काळात लागू झाले? उत्तर आहे लॉर्ड विलिंग्टन. भारतात इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? उत्तर आहे लॉर्ड डफरीन.